मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या वेगळ्या व्हिडिओमध्ये. वेगळा व्हिडिओ असा की तुम्ही टायटल वाचलं असेल तर तसंच आमचा एक छोटासा लहानसा ग्रुप आहे, संध्याकाळी आम्ही एकत्र येतो. तर आता मी आपले सागर शिंदे हे यांचं शॉप आहे, ह्या शॉपवर मी उभा आहे. ह्या सागर भाऊंचं सागर राईड्स या नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर किल्ले सफारीचे छान छान व्हिडिओ असतात. तर त्यांच्या बाजूला आहे ते आपले काका, हे काकांचं एक छोटंसं लहानसं सलून आहे.
आपले काका
असा आमचा तिघाचा चार पाच लोकांचा लहानसा ग्रुप आहे. आणि तुम्हाला दिसतील आपले हे युवा आहे, तर धनंजय हाय हाय
DY Dhananjay Yadav. हाय करो, हाय करने का.
धनंजय यादव.
हा धनंजय यादव. तर आज आणि एक आपला एक मित्र आहे, त्याचा आहे वाढदिवस. तर आम्ही छोट्याशा लहानशा पद्धतीमध्ये वाढदिवस साजरा करणार आहोत. तर त्यासाठी सगळे आम्ही एकत्र आलो आहोत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला खूप मजा येईल आणि काही गमती तुम्हाला बघायला मिळतील.
Happy birthday, happy birthday,
Dear Mukesh.
happy birthday.
अरे जलाया नहीं, जलाया नहीं क्या?
जलाया नहीं यार.
पकड
मेरा हो गया, तेरा हो गया,
चालू आहे.
अब मेरा उंगली भी खा लिया.
हा चमचा, हा हा हे आयडिया नाही आहे.
देख रहे मैं बीच में आ गया ना.
हात पकड. हा चमचा
हाथ हाथ लगा.
मेहनत किसी को खिलाएंगे ना.
खा लेते हैं, खा लेंगे.
हम लोग खिला देते हैं तेरे को, बाद में हम लोग खा लेंगे.
तुमने खिलाया? इधर आओ, तुमको केक लगा देता.
दोनों के लिए करना पड़ेगा.
Happy birthday to you. इस साल तेरी शादी हो जाए.
Happy birthday to you.
हाँ.
इस साल तेरी शादी हो जाए.
हुकुम.
अगले साल शादी हो जाए.
अरे खा रहा हूँ, दे दिया.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you so much. खाता के लिए रे बाबा, अरे बाबा
अरे पडला.
गिर गया रे.
वो भी साला गिर गया. ऐसे ऐसे ये छोड़ दे, चम्मच छोड़ता नहीं, मारेगा तेरे को. हट हट साला कूद रहा हल्के, जाओ उधर दुकान पे.
घे घे सुरी घे, लागेल नको.
आपल्याकडे प्लेटची अरेंजमेंट नाही आहे, आपली हीच प्लेट आहे बघा. हा
हे आम्ही शॉर्टकट करतोय कारण आमच्या कोणाच्या दुकानात प्लेट्स नाहीये.
हा शॉर्टकटमध्ये आपण प्लेट तयार केलेले आहेत. हां, म्हणजे कसं आता प्लेट कुठं आणत बसणार का?
हे त्याला पण दे रे, ए तुषार केकवाल्याला दे.
लड़का शर्मा रहा है लेकिन ना लड़का हँडसम दिख रहा देखो आज.
अच्छा आना चाहिए एकदम.
हा आपला आजचा बर्थडे बॉय.
तुम लोग आओ, वो मत लगाओ.
हा.
सब सब पसीना मेरे को ही लग गया.
सागर अंकल भी आने चाहिए.
आणि मंडळी, मगाशी ज्याचा वाढदिवस होता Mukesh चा, हे त्याचं छोटंसं शॉप आहे, बघू शकता तुम्हाला. ॲक्च्युली हा वाढदिवस आम्ही इथे साजरा करणार होतो, पण जागा थोडीशी अपुरी होती आणि मग म्हटलं आपण सागरभाऊंच्या दुकानामध्ये आपण तो साजरा करूया, म्हणून आम्ही सागरभाऊंच्या दुकानामध्ये वाढदिवस साजरा केला. तर मंडळी बघितलं, अशा गमती जमतीमध्ये आम्ही हा आज Mukesh चा वाढदिवस साध्या पद्धतीत साजरा केला. मगाशी मी पप्पूबाईची मस्ती पण पाहिली. अशा गमती जमती आम्ही केल्या आणि आम्ही थोडासा काही खाण्यासाठी मागवलं आहे, ते आम्ही आता खाणार. तर आजचा हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील आणि अशाच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही कायम राहा. तर भेटू तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.